नमस्कार लेकी बाळांनो, तुमची आजी नाही का आज त्या करताना असे खमंग कढी भजे करून दाखवणारी. आणि हे कढी भजे गावठ्या पद्धतीने वर्षानुवर्षे आमच्या घरात चालत आलेले आहेत, ते आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे लई मस्त पद्धतीने. ही कढी शरीराला लई भारी, पचायला लई सोपी आणि लई खायला गोड लागते. आता ती मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता झटपट आपल्या नेरीचा टाइम झालेला आहे. काय काय सामान लागत ते तुम्हाला दाखवून घेते. अगोदर का आपण भजे करून घ्यायचे, भज्याचं सामान दाखवते. आता हे बघा, ओवा घेतलाय, चिमूटभर मीठ घेतलंय, एक चमच मिरची घेतली, एक वाटीभर बेसन पीठ घेतलंय. आता एका वाटीमध्ये बेसन पीठ टाकून घेते. आता खाता सोडा टाकीते चिमूटभर. आता चवीला थोडंसं मीठ टाकीते, लाल मिरची टाकीते. आता काय हातावर ओवा घेते आणि कुस्करून टाकीते, मग का भाज्याला चव येते. आता आपला ओवा कुस्करून झालाय, आता टाकून घ्यायचा. आता हे असं कालू कालू घेते, पाणी टाकून बेसनवाणी आपलं पातळ करून घेते. आता पाणी टाकीते. असं मळून घ्यायचं. बघा कसं मळीलंय, असंच मळी जा तुम्ही पण. आता कढई तापाय ठेवून घेते. लेकी बाळी होती, लय चांगलं तापले, आता सोडून घेते भजे. आता लेकी बाळी हो मस्त पैकी घेतले. आता भजे करून लगेच कढीचं वाटीचं केलं की कढी करून घेते. कढीला काय काय वाटण लागत ते दाखवते तुम्हाला. 10-12 मिरच्या घेतल्यात, एक चमचभर मीठ घेतले, 5-6 कांड्या लसणाचे घेतल्यात आणि चमचभर जिरे घेतलेत. आता एवढं वाटायचंय. आता एवढं झटपट घेते वाटून. आता लेकी बाळी हो बघा चटणी कशी झाली. आणि चटणी तेल टाकून जर खाल्लं तर लय भारी लागत. सुटलं तोंडाला पाणी, टाका तेल आणि खा त्याच्यामध्ये. आता तर घेते काढून. आता किती काय जोरदार चटणी झाली, तेल टाकून खायजोगी. पावशेर दही आहे, त्याच्यात आता बेसन पीठ कालू कालू घेऊ. घरचंच बेसन पीठ आहे, आपल्या घरच्याच डाळीचं आहे.
आता सगळं मळून बेसन आणि दही एकत्र केलंय. आता कढई वर ठेवते. की बाई म्हणताना कशाची कढई आहे, आपण भजे काढे त्याचंच तेल आहे. आता तेल तापलंय, लसूण टाकून घेते. आता जिरे टाकून घेते, मोहरी टाकीते. आता ह्या बा थोडीशी हळद टाकीते, कोथमीर टाकीते. वाटण टाकलंय, आता वाटण टाकलंय. आता का दही बेसन पीठ टाकीते. आता लेकी बाई हो, आता कढीला कडी यायला लागलाय. आता कसा पळीनं तडका द्यायचा तुम्हाला मी ते दाखवते. 2 मिरच्या घेतल्यात, 4-5 कांड्या लसणाच्या घेतल्यात. आता थोडेसे जिरे घेते, थोडीशी लाल मिरची टाकली. आता तिच्यात तेल टाकीते. आता वरून कढीपत्ता टाकीते, टाकीते. आता चांगला कडा झालाय, चांगला कडा झालाय. आता तडका देऊन घेऊ. कसा तडका बसलाय एकी बाळी, असा तडका देत जा. कशी बारीक कढी झाली आपली. अशीच लेकरा बाळाला करून घाली जा, तुम्ही बी खात जा, भजे येते करून शी. आता थोडेसे आपण भजे टाकून घेऊ त्याच्यात. बघा गोडवणी झाली, लई तोंडाला पाणी सुटलं. आता आता चवीला लई भारी झाली कढी आपली. अशीच करी जा आणि अशीच करी जा. कढी भजी आहेत आपले. आज गोडवणी झाली, भाकरी कालो सगळं स्वयंपाक मस्त पाकी केला म्या. जेवायला येईल की बाळींनो.
या कढी आणि भजे खायला या पद्धतीने कढी आणि भजे जर बनवले ना तर खरंच जिथं एक भाकर खातं ना माणूस तिथं दीड भाकर खायला, एवढी भारी कढी आणि भजे बनवले ना आजीने आणि एकदम मस्त पद्धतीने बनवले बरं का. मला वाटलं की काहीतरी वेगळं असेल, पण जुन्या पद्धतीने आणि थोडा चरका वगैरे पण एकदम मस्त पितळेच्या पळीने वगैरे मारला आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि कसं होतं कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो चव कशी आहे. एक नंबर बनवली आहे, नक्की बना आणि कमेंट करून सांगा.